मळेवाड दशक्रोशीत गडगडाटासह अवकाळी पावसाने शनिवारी चांगलंच झोडपलं. वातावरणात गारवा निर्माण झाला. मात्र आंबा, काजू बागायतदार शेतकरी चिंतेत सापडला आहे. वातावरणात दिवसेंदिवस वाढत चाललेले तापमान, त्यामुळे खूपच उष्णता वाढली आहे. शनिवारी सायंकाळी साडेचारच्या सुमारास अवकाळी पावसाने हजेरी लावली. जवळजवळ दीड ते दोन तास हा अवकाळी पाऊस गडगडाटासह जोरदार बरसला. त्यामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. उष्णतेमुळे त्रासलेल्या नागरिकांना या पावसामुळे थोडा दिलासा मिळाला. मात्र शेतकरी, आंबा, काजू बागायतदार, व्यापारी मात्र चिंतेत सापडला आहे. या अवकाळी पावसामुळे आंबा, काजूचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. बागायतदार शेतकऱ्यांनी या बागायतीसाठी मोठ्या प्रमाणात घेतलेली मेहनत वाया जाणार आहे. त्यात करून या पावसामुळे रस्ते देखील चिखलमय होऊन रस्ते निसरडे बनले आहेत. तर वाऱ्यामुळे काहीच्या दुकानावरील पत्रे छप्पर उडून गेले आहेत. अचानक झालेल्या पावसामुळे नागरिकांची एकच तारांबळ उडाली असून या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. तसेच कडक उन्हामुळे पाण्याअभावी झाडे देखील सुकली असतानाच पावसाच्या पाण्यामुळे झाडे थोडी ताजीतवानी झाली आहेत. Madan Murkar, Konkan live breaking, Malewad.